राजमा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राजमा पिकाचे बाजारभाव आणखी आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. तर मग कशा पद्धतीने बाजारभाव आहेत हे देखील आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या कृषीविषयक माहिती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये राजमा पिकाचे बाजारभाव हे आपल्याला चांगल्या पद्धतीने वाढलेले पाहायला मिळाले होते. साधारणपणे 1000 ते 1500 रुपयांनी बाजारभाव हे वाढलेले होते. तर आत्ता देखील बाजारभाव वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात ह्या 1-2 दिवसामध्ये, कारण की जी आवक आहे ती आवक कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण की मागील आठवड्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी राजमा पीक हे विक्रीसाठी नेलं होतं, परंतु आता माल हा कमी पोहोच होतो व्यापाऱ्यांपाशी, त्यामुळे बाजारभाव आणखी वाढलेले आहेत आणि कशा पद्धतीने आणखी पुढे जातील हे देखील पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, वरुण आणि ब्राझील वाघ्या या दोन व्हरायटीचे राजम्याचे अपडेट्स आपल्याला मिळालेले आहेत. त्या कशा पद्धतीने, तर वरुण या व्हरायटीचे बाजारभाव हे साधारणपणे 300 ते 400 रुपयांनी आपल्याला वाढलेले पाहायला मिळत आहेत. सुरुवातीला जर विचार केला आपण तर 6600 रुपये हा बाजारभाव होता, परंतु आता 6900 रुपये बाजारभाव हे आपल्याला वरुण या व्हरायटीला पाहायला मिळतोय. त्यानंतर जर विचार केला आपण तर त्यानंतर जर आपण विचार केला ब्राझील वाघ्या, तर ब्राझील वाघ्याचे बाजारभाव हे साधारणपणे 8000 रुपये आपल्याला मागील 2-4 दिवसामध्ये पाहायला मिळत होते, परंतु आता साधारणपणे 8500 ते 8600 रुपयापर्यंत आपल्याला ब्राझील वाघ्या या व्हरायटीचे बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने बाजारभाव आहेत आणि की बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण की आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव हे वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणखी 2 ते 3 दिवसामध्ये बाजारभावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फरक हा दिसणार आहे. बाजारभाव हे चांगल्या पद्धतीने वाढणार आहेत. तर विक्री ही कधी केली पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या हिशोबाने किंवा आपल्या बाजारपेठेनुसार आपण त्याची विक्री ही केली पाहिजे. आणखी जर 1-2 दिवस आपण थांबलात तर बाजारभाव हे 100% आपल्याला वाढलेले पाहायला मिळणार आहेत. आपण कोणत्या व्हरायटीचा राजमा पेरलेला आहे, आपल्यापाशी कोणत्या व्हरायटीचं माल आहे, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने बाजारभाव आहेत हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शेतीविषयक माहिती आणि बाजारभावाविषयी जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, की जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला पाहण्यासाठी मिळेल आणि अपडेट्स देखील चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर ह्या आपल्यापर्यंत पोहोचतील. तर नंतर भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी धन्यवाद. आणि फेसबुकवरती देखील आपण व्हिडिओ अपलोड सोडत असतो, त्यामुळे व्हिडिओ आपण फेसबुकवरती देखील पाहू शकतो. तर धन्यवाद, नंतर भेटू.